शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
पंचवीस हजार शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द होणार, शिक्षकाकडून व्याजासह वेतन वसूल करण्याचा न्यायालयाचा आदेश. शिक्षकाची नोकरी मिळावी म्हणून लाच दिलेल्या तब्बल पंचवीस हजार शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. दोन हजार सोळामध्ये पश्चिम बंगालमधील शिक्षक भरती प्रकरणी उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे, ज्यामध्ये या शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द करण्यात याव्यात आणि त्या ठिकाणी नियुक्त झालेल्या शिक्षकाकडून व्याजासह वेतन वसूल करण्यात यावा, असेही आदेशात म्हटले आहे. त्यासाठी न्यायालयाने तीन आठवड्यांची मुदत दिली आहे. उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर पंचवीस हजाराहून अधिक सरकारी शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. दोन हजार सोळामध्ये पश्चिम बंगाल सरकारने सुमारे दोन हजार सातशे पन्नास पदावर शिक्षकांची भरती जाहीर केली होती. शिक्षक भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा खेळ झाल्याचा आरोप केला जात होता. या भरतीसाठी पाच ते पंधरा लाख रुपयापर्यंतची लाच घेण्यात आली होती. त्यानंतर त्याला शिक्षक भरती घोटाळा असे नाव देण्यात आले होते. या प्रकरणी पश्चिम बंगाल हायकोर्टात रिट याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर सुनावणी होऊन न्यायालयाने या सर्व नोकऱ्या रद्द करण्याचे आदेश दिले. कोर्टाच्या या आदेशाचा परिणाम पंचवीस हजार सातशे पन्नास शिक्षकांच्या नोकऱ्यावर होणार आहे. न्यायमूर्ती देबांशु बसाक आणि न्यायमूर्ती मोहम्मद सब्बीर रशीद यांच्या खंडपीठाने या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी करताना सांगितले की, जे लोक दीर्घकाळापासून बेकायदेशीरपणे काम करत आहेत त्यांना त्यांचे वेतन व्याजासह परत करावे लागेल.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.